मकर संक्रांत स्पेशल तिळाच्या वड्या अगदी खुसखुशीत संपेपर्यंत त्या राहाव्यात ह्यासाठी आपण ह्यामध्ये एक असा पदार्थ घालणार आहोत की वड्या अगदी संपेपर्यंत छान खुसखुशीत राहतात, अजिबात त्या मऊसूत अशा पडत नाही. तुम्हाला मी इथे वडे एक तोडून दाखवते. वडे तोडतानाच तुम्हाला समजेल की ती वडी खुसखुशीत अशी झालेली आहे. तुम्हाला जर ह्या वड्या मऊसूत करायच्या असतील तर त्यासाठी तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. वड्या आपण पाव किलोच्या प्रमाणामध्ये करणार आहोत. त्यासाठी मी इथे गावरान सफेद तीळ पाव किलो एवढे घेतलेले आहेत. मेजरमेंटच्या कपाने तुम्हाला मोजून दाखवते. 1.5 कप एवढे इथे तीळ आहेत. ज्या कपाने तीळ मोजले त्याच कपाने पाव वाटीपेक्षा थोडे कमी मी इथे शेंगदाणे घेतलेत. 70 ग्रॅम एवढं शेंगदाणे आहेत. गूळ बघाल तर गूळ मी बारीक चिरून वरपर्यंत गच्च भरून घेतलाय, म्हणजे 300 ग्रॅम गूळ. मेजरमेंटचा कप नसेल तर अशी एखादी मोठी वाटी तुम्ही घेऊन तीळवडीचं सगळं साहित्य तुम्ही मोजून घेऊ शकता. पाऊण वाटी तीळ घेतलेत, पाव वाटीपेक्षा थोडे कमी शेंगदाणे घेतलेले आहेत. पाऊण वाटी बारीक चिरलेला गच्च भरून गूळ घेतलाय. मेजरमेंटचा कप नसेल तर एखादी अशी घरातली वाटी घेऊन सुद्धा तुम्ही मापून घेऊ शकता. सुरुवातीला तीळ भाजताना कढई चांगली गरम करून घेतली. त्यानंतर गॅस कमी ठेवूनच तीळ आहेत चांगले परतत राहून भाजून घेतले की तीळ चांगले भाजले जातात. तुम्ही इथे आवाज ऐका. तुम्हाला मी आवाज ऐकण्यासाठी एकदम जवळून दाखवलं. असा चटचट आवाज आला की समजायचं तीळ चांगले भाजले गेलेले आहेत. छान चटचट आवाज यायला लागलाय. हलका असा रंग तिळाचा बदली झालेला आहे. भाजून झालेले तीळ आहेत ते मी काढून घेतले. त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजायचे. शेंगदाणे भाजताना असा हात फक्त एकदाच ओला करायचा आहे, पुन्हा पुन्हा ओला करायचा नाही. ओला करून घेतलेला हात शेंगदाण्यांना चांगला चोळून घ्यायचा आहे. असा हात शेंगदाण्यांना चोळून घेतला, शेंगदाणे चांगले भाजले जातात. ते चांगले भाजताना फुटले जातात आणि शेंगदाण्याची साल जी आहे ना ती सुद्धा अगदी आपण शेंगदाणे सोलताना पटकन निघते. यासाठी शेंगदाण्यांना ओला हात करून चोळून घ्या. अर्धा सेकंड मोठा ठेवला होता, त्यानंतर गॅस मध्यम ठेवून शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून झाले, तुम्हाला मी जवळून दाखवते. तुम्हाला शेंगदाणे फुटल्यासारखे दिसत असतील, तुम्ही इथे बघू शकता. पाण्याचा हात लावल्याने शेंगदाणे चांगले भाजले जातात आणि फुटल्यासारखे होतात आणि सालसुद्धा आता याची अगदी पटकन निघून येते. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आता हे मी काढून घेते. शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाले, मी तुम्हाला सोलून दाखवते. तुम्ही बघा आता अगदी सहज फक्त शेंगदाण्यावरून हात फिरवला ना की अगदी सहज त्याची साल निघून येते. ओला शेंगदाण्यांना चोळून घेतल्याचे हे फायदे आहेत. शेंगदाणे चांगले भाजले जातात आणि साल अगदी पटकन निघून येते. तुमच्याकडे जर असा झारा असेल तर त्या झाराने तुम्ही साली काढून घेऊ शकता. सगळ्या साली अगदी चांगल्या निघून येतात. तीळ भाजलेले 4 चमचे एवढे बाजूला काढून घेतलेत का ते तुम्हाला पुढे समजेलच. 4 चमचे फक्त एवढेच काढून घेतलेत. हे उरलेले तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. मिक्सर चालू बंद करत मिक्सरला दरदरीत असे करून घ्यायचे आहेत. मिक्सर चालू बंद करायचा, एकदम जास्तसुद्धा मिक्सरला फिरवायचे नाही, तर तिळामधून तेल बाहेर येईल. म्हणून मी अगदी किंचित असे हे दरदरीत असं ठेवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला किंचित असं ते हाताला रवाळ असं लागेल असंच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तीळ शेंगदाणे मिक्सरला फिरवताना एकत्र न फिरवता वेगवेगळेच मिक्सरला फिरवून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा अगदी दरदरीत असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तीळ शेंगदाण्याचा कूट आहे तो चांगला मिक्स करून घेतानाच ह्यामध्ये मी वेलची पावडर घालून घेतली. अशी वेलची पावडर आधीच घालून घेतली की चांगली एकसारखी सगळी मिक्स होते. 4 चमचे जे तीळ मी बाजूला ठेवले होते ना, त्यामधले सुद्धा मी ते तीळ घालून घेते आणि अगदी अर्धा चमचा तीळ एवढेच मी इथे बाजूला ठेवून देणार आहे. ते कशाला ते सुद्धा तुम्हाला पुढे समजेलच. असे थोडे तीळ वरतून घालून घेतले की वडी दिसायला आणि खायला सुद्धा छान लागते. तीळ, शेंगदाण्याचा कूट आणि वेलची पावडर चांगले मिक्स करून घ्यायचे. सगळं चांगलं मिक्स करून झालं की पूर्वतयारी सुद्धा आधीच करून घ्यायची आहे. ती 1 चमचा तूप ताटाला लावून घ्यायचे. मी ब्रशने लावते, तुम्ही हाताने चोळून घेतलं तरीसुद्धा चालेल. तेल, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही इथे लावू शकता. तेल किंवा तूप असं ताटाला लावून घेतलं की वडी आहे ती ताटाला चिकटत नाही. त्या साईडनी ताटाला तूप लावलंय, तुम्ही सरळ साईडने सुद्धा लावू शकता. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलं. तूप घातल्यामुळे चिकीला शाईन चांगली येते. तूप वितळलं की त्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. गॅस आहे तो सुरुवातीला मी अर्धा सेकंडसाठी मध्यम ठेवलेला आहे. अर्धा सेकंड नंतर गॅस कमी ठेवूनच गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळवताना आपण सतत ढवळत राहिलं की अगदी पटकन कढईला न चिकटकता गूळ वितळला जातो. गूळ वितळताना काय करतात, ह्यामध्ये 1 चमचा पाणी घातलं जातं, पण असं न करता ते पाणी आपण नंतर घालायचं आहे. इथे मी गूळ पूर्णपणे वितळवून घेतला आहे. गूळ वितळल्यानंतर ह्यामध्ये वडी खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचा पिठी साखर घातलेली आहे. गुळाला अशी एक उकळी आली की नंतरच आपल्याला ह्यामध्ये 1च चमचा फक्त पिठी साखर घालून घ्यायचे. घरातली साखर मिक्सरला फिरवून घेतली आणि तीच मी 1 चमचा एवढी घालून घेतलेली आहे. वड्या तुम्हाला मऊसूत हव्या असतील तर पिठी साखर न घालता पाक आहे गुळाचा तो जास्तही शिजवू नका. गूळ जास्त शिजवला गेला की पाक आहे तो जास्त कडक करून घेतला तरीसुद्धा वड्या कडक तयार होतात. म्हणून जास्त पाक न शिजवता गुळाचा, पिठी साखर न घालता जर तुम्ही असं फक्त 1 चमचा पाणी घालून वड्या केलात ना, तर तुमच्या वड्या मऊसूत तयार होतील.
पाणी गुळामध्ये कधी आधी न घालता गुळाला उकळी आल्यावरती पाणी घातलं की गुळाला चांगला फेस तुम्ही इथे बघितला असेल आला पाणी घातल्या घातल्या आणि गूळ आहे तो पाणी घातल्यावरती नंतर एकदम हलका असा होतो आणि वड्या चांगल्या तयार होतात. पाण्यामध्ये गुळाचं हे मिश्रण घालून बघितले, घातल्या घातल्या पटकन गोळी तयार झाली. प्लेटमध्ये टाकून बघितलं, छान टन असा आवाज येतोय. वडीसाठी पाक चांगला तयार झालाय. मिश्रण आहे तिळाच्या वडीचं ते गुळाच्या पाकात घालून घ्यायचंय. पाक चेक करताना गॅस आहे ते अर्धा वेळ बंद करायची आहे. गॅस चालूच ठेवली तर गुळ अजून शिजला जाईल. गुळाचा पाक जास्त शिजल्यामुळे वड्या कडक तयार होतील. इथे मी आता गॅस पुन्हा चालू करून घेतलंय. मिश्रण मिक्स करताना सुद्धा तळापासून चमचा वर नेला की मिश्रण एकसारखं चांगलं गुळामध्ये मिक्स होतं. चांगलं मिक्स करून झालं, अगदी गोळ्यासारखं चांगलं तयार होतंय. गरम गरम मिश्रण आहे ते तूप लावलेल्या ताटामध्ये घालून घ्यायचंय आणि आपल्याला वाटीला किंवा पेल्याला किंवा ग्लासला खालून तूप लावून आहे ना ते असं प्रेस करून घ्यायचंय गरम गरम असतानाच. इथे मी असं छान चौकोनी असं करून घेतलंय. शिल्लक ठेवलेले तीळ आहेत ना असे वरून घालून घेतले म्हणजे वडी दिसायला छान दिसते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरून ड्रायफ्रूट घालू शकता किंवा किसलेलं खोबरं अगदी किंचितसं भाजून घ्या आणि ते सुद्धा तुम्ही वरून घालू शकता. तसं केलं तरीसुद्धा वडे दिसायला छान दिसतात. वड्या लहान मोठ्या ज्या साईजमध्ये हव्या आहेत त्या साईजमध्ये कट करून घ्या. मिश्रण कोमट असतानाच कट करून घ्या. थंड पूर्णपणे झाली की वड्या अजिबात नीट कट करता येणार नाही. हलकं असं गरम असताना वड्या कट करून घेते. कट करून झाल्यानंतर फॅन खाली पूर्णपणे थंड झाल्या की नंतर आपल्याला ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. थंड झालेला आहे. वडी तुम्हाला मी काढून दाखवते. अगदी वड्या सहज निघत आहेत. मी इतपत जाड ठेवलेले आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोड्याशा पातळसुद्धा ह्या वड्या करू शकता. रेसिपी वडीची आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. वडी तुम्हाला मी इथे तोडून दाखवली. बघितलेच असेल किती खुसखुशीत अशी तीळवडी तयार झाली. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.